Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
राम मंदिर तो झाकी हैं, अभी मथुरा बाकी है, पुन्हा कार सेवेची गरज - सुमित वर्मा. कापड बाजार भिंगारवाला चौकात श्रीराम उत्सव निमित्त महाआरती आणि पेढे वाटप. आज बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानिमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने श्रीराम उत्सव शहरात साजरा करण्यात आला. कापड बाजार भिंगारवाला चौक येथे प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीकृष्णांच्या मूर्तीची महाआरती करून पाचशे पन्नास किलो पेढ्यांचे वाटप करण्यात आले. तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की राम मंदिर तो झाकी हैं, अभी तो काशी बाकी है. सर्व हिंदूंनी पुन्हा एकदा कार सेवेसाठी सज्ज व्हावे, अभी मथुरा बाकी है, असे मत भाषणाच्या माध्यमातून व्यक्त केले. यावेळी विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्ष संकेत जरे, प्रमोद ठाकूर, प्रमोद जाधव, अनिकेत जाधव, आदिनाथ पुंड, विजय पुंड, राहुल वर्मा, आयुष पाथरकर, प्रवीण गायकवाड, तेजस भिंगारे, भागवत रोमन, ॲडव्होकेट अनिता दिघे, अतुल काळे, ओमकार काळे, मोहन जामगावकर, अभिजित आनंदास, संतोष साळवे, उपशहराध्यक्ष तुषार हिरवे, किरण रोकडे, मंथन पुंड, संकेत व्यवहारे, बालाजी गिरी, दीपक मगर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
असं म्हणायला काही हरकत नाहीये. आज तुम्ही पाहिलं असेल की आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत आज या ठिकाणी महाआरती केली. या महाआरतीला आपण भगवान श्रीकृष्णाची देखील आरती केली. साडेपाचशे वर्षापासून त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र त्यांच्या हक्काचं ठिकाण असून देखील झोपडीमध्ये त्या ठिकाणी होते. त्याचप्रमाणे मथुरेत देखील भगवान श्रीकृष्ण त्यांच्या हक्काची जागा असून ते काही ठिकाणी काही लोकांनी त्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. एका अतिक्रमणाला तर कारसेवकांनी पाडलं, हक्काची जागा मिळवून घेतली, पण आता पुन्हा एकदा तशा प्रकारचं आंदोलन समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं व्हायला आता सुरुवात करावी लागेल. त्यासाठी आज भगवान श्रीकृष्णांची आरती केलेली आहे. भगवान श्रीकृष्णाच्या जन्मस्थळाच्या मुक्ती संग्राम आजपासून सुरू झाला असं मला वाटतं, कारण की या हा लढा खूप खूप मोठा आहे. आपण जर विचार केला तर हजारो शेकडो कारसेवकांनी बलिदान दिलं. आता आपल्याला देखील त्याच प्रकारचं बलिदान देण्यासाठी सज्ज व्हावं लागणार आहे.
अतिक्रमण जर आपल्या हिंदू धर्मावरती होत असेल तर आमच्या राजसाहेबांच्या म्हणण्यानुसार तुम्ही जर आमच्या मराठीवर आलात तर आम्ही मराठी म्हणून तुमच्या अंगावर येऊ आणि तुम्ही आमच्या धर्मावर आलात तर हिंदू म्हणून तुमच्या अंगावर येण्याची ताकद या समस्त हिंदू बांधवांमध्ये आहे. त्या ठिकाणी मथुरेमध्ये ज्या मशिदीने अतिक्रमण केलेलं आहे त्या मशिदीचे आता उलटे दिवस आजपासून सुरू झालेले म्हणायला काही हरकत नाहीये. तर आता आपल्याला भगवान श्रीकृष्णांना आता मुक्त करण्यापासून आपल्याला पण आता जेलमध्ये जाण्याची तयारी करावी लागणार आहे. त्यामुळं कोणत्या गोष्टीला हिंदू बांधवांनी आता मागं होण्याचं काही कारण नाहीये. आता भगवान श्रीकृष्णांना देखील त्या ठिकाणी आपल्याला मुक्त करण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. सगळ्यांचं योगदान भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने आता आपल्याला ती ताकद मिळणार आहे.
रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झालेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही अहमदनगर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, विद्यार्थी सेना सुमित भाऊंच्या नेतृत्वाखाली आज इथे महाआरतीचं आयोजन केले होतं. आज महाआरतीला भरभरून व्यापारी बांधवांनी खूप प्रतिसाद दिला. प्रत्येक व्यापारी इथे येऊन त्यांनी आरती सुद्धा केली. आता आम्ही प्रसादाचं वाटप करत आहोत. पेढ्यांचा प्रसाद वाटप करून साडेपाचशे वर्ष जो आमचे राम झोपडीत राहिलेले होते, आज त्यांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळालेलं आहे. या याच आनंदाच्या भरात आम्ही आज सर्वजण पेढ्यांचं वाटप करत आहेत.
निवासस्थानी स्थापित झाले त्याबद्दल समस्त हिंदू बांधवांना दिवाळी सण साजरा केल्यासारखा आज सगळ्यांनी साजरा केलेला आहे. आणि माननीय राजसाहेबांनी सांगितलंय की त्यासाठी ज्या कारसेवकांनी बलिदान दिले त्यांना आम्ही स्मरून हा कार्यक्रम पुढे नेत आहोत. तरी सर्वांनी या कार्यक्रमानिमित्त जे प्रसाद महाप्रसादाचं वाटप आहे सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आम्ही विनंती.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.